1997-98 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांची आठव्या वर्षीही अनोखी मदतीची परंपरा. पतीच्या निधनानंतर वर्गमैत्रिणीला दिला 50,000 रुपयांचा आर्थिक आधार. गेट टुगेदर निमित्त समाजसेवेचा हात पुढे करत समाजात दिला प्रेरणादायी संदेश.
गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ येथील महाराष्ट्र हायस्कूलच्या सन 1997-98च्या 10वी बॅचचे माजी विद्यार्थी दरवर्षी मे महिन्यात एकत्र येऊन समाजातील गरजूंसाठी आर्थिक मदतीचा हात पुढे करतात. यंदाच्या आठव्या गेट टुगेदरमध्ये त्यांनी आपल्या वर्गमैत्रिणीला 50,000 रुपयांची मदत करत माणुसकीचा एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. रेश्मा पाटील देसाई या वर्गमैत्रिणीच्या पतीचे नुकतेच आकस्मिक निधन झालं. कुटुंबाची सर्व जबाबदारी आता तिच्यावर आहे. या कठीण प्रसंगी वर्गमित्र मैत्रिणींनी एकत्र येऊन तिला आधार देण्याचा निर्णय घेतला. बेळगाव इथं जाऊन तिची भेट घेण्यात आली आणि 50,000 रुपयांचा धनादेश सुपूर्द करत तिच्या कुटुंबाला धीर दिला. या माजी विद्यार्थ्यांनी 2018 पासून समाजोपयोगी उपक्रम सुरू केला. पहिल्या वर्षी आई-वडील गमावलेल्या विद्यार्थिनींसाठी 40,000ची ठेव, दुसऱ्या वर्षी प्राथमिक शाळेसाठी 60,000 रुपयांची शैक्षणिक निधी ठेव, कोरोना काळात औषध वाटप, तर गतवर्षी एका वर्गमित्राच्या नावावर 40,000ची ठेव असं सातत्याने उपक्रम राबवलेत. केवळ गेट टुगेदर साजरे करत बसण्याऐवजी सामाजिक जाणीव आणि दातृत्व जपणाऱ्या या अत्याळच्या माजी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. संकटाच्या काळात आपल्या मित्रमैत्रिणींच्या पाठीशी उभे राहण्याचं हे उदाहरण इतरांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.